आंदोलनाचा थोडा का होईना आमच्या गावालाही लाभ भेटलेला आहे. आमच्या गावात सुद्धा ओबीसीचे कमीत कमी शंभर प्रमाणपत्र प्राप्त झालेले आहेत आणि त्याचा लाभ यावर्षी आय टीला एक मुलगा, यावर्षी आणखीन एक एम बी बी एसला एक मुलगी लागल, असे बऱ्याच जणांना त्याचा लाभ या चालू महिन्यामध्ये मिळालेला आहे. आणि त्या त्यामुळं हे गाव कधीही जोपर्यंत जरांगे पाटील यांचं आंदोलन चालू आहे तोपर्यंत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असं सर्व समस्त ग्रामस्थांच्या वतीने शब्द देतो. आणि बाबांच्या बाबांकडं आमच्या समस्त ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो की आम्हाला एक दिवस जरांगे पाटील यांची या ठिकाणी तारीख द्यावी आणि तुम्ही दोघा जणांनी सोबत या गावामध्ये परत एकदा यावं आणि आम्ही तुमचं परत एकदा एवढ्याच उत्स्फूर्त उत्स्फूर्तपणे जंगी स्वागत या ठिकाणी करू. कारण हे सबंध गाव हे पूर्ण जरांगे पाटील व नारायणगडावरती श्रद्धा ठेवणारं गाव आहे. आपण दोघांनी परत एकदा या गावामध्ये यावं आणि आम्हाला सर्व ग्रामस्थांना आशीर्वाद द्यावे हीच सर्व ग्रामस्थांच्या वतीने अपेक्षा बाळगतो. आणि या ठिकाणी.